बिबट्याची शिकार करायला गेलेल्या पाच जणांची वनविभागानेच केली शिकार. कासार शिरंबे येथील प्रकार. बिबट्याची सुरक्षित सुटका, पाच जण मात्र अडकले पिंजऱ्यात. वनविभागाने दिलेल्या माहितीनुसार कराड तालुक्यातील कासार शिरंबे येथे मारुती संभाजी बोंद्रे यांच्या ऊसाच्या शेतात एक बिबट वन्यप्राणी सापळ्यात अडकला होता. या घटनेबाबत पोलीस पाटील कासार शिरंबे यांनी वनविभागाला कळवल्यानंतर वनक्षेत्रपाल कराड, वनपाल कोळे, वनकर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. परंतु बिबट्याने सापळ्यातून हिसका देऊन ऊसाच्या शेतात धूम ठोकली. या प्रकरणी वनकर्मचाऱ्यांनी परिसरात फिरून तपासणी केली असता प्रकाश बापूराव पवार, सुनील दिलीप पवार, विशाल दिलीप पवार, मिथुन भाऊराव शिंदे, भीमराव बाबुराव पवार सर्व राहणार भालकी, कर्नाटक, ऊसतोड मजूर मिळून आले. त्यांच्याकडे दोन बहेली सापळ्यासह तारेचा पिंजरा, टोकदार लोखंडी सळई, तीन वाघर, एक नायलॉन रस्सी, क्लच वायरचा फास इत्यादी शिकारीचे साहित्य आढळून आले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध वनगुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई उपवनसंरक्षक आदिती भारद्वाज यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनसंरक्षक महेश झांजुर्णे, वनपरिक्षेत्र अधिकारी ललिता पाटील, वनपाल बाबुराव कदम, मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे, वनरक्षक दशरथ चिट्टे, अभिनंदन सावंत, कविता रासवे, वनसेवक अतुल कळशे, सतीश पाटील यांनी केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नमस्कार. अ, कराड वनपरिक्षेत्रातील कासार शिरंबे या गावामध्ये अ, ऊसाच्या शेतात फासकीमध्ये बिबट अडकल्याची बातमी मिळाल्यावरून अ, कराडची आमची टीम तिथं पोचतात. असं निदर्शनास आलं की फासकीमध्ये बिबटचा पाय अडकलेला आहे, परंतु अ, लगेच बिबट तिला हिसका देऊन निघून गेला, परंतु त्याचा एक नख त्या फासकीमध्ये अडकलेला आहे होता. अ, स्थळ पाहणी करून इतर सखोल तपास केला असता अ, तिथं अ, ऊसतोड कामगार कर्नाटकमधून आलेले अ, निदर्शनास आले. त्यांची चौकशी केली असता व त्यांच्या झोपडीमध्ये अ, तपासणी केली असता तिथं बहिल्या ट्रॅप अ, अजून एक सापडला. तसेच इतर अ, शिकारीचे साहित्य जसे वाघर आहे, सळई आहेत, छोटे पिंजरे सापडले. त्यावरून अ, अधिक तपासासाठी त्यांना अ, ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या पाचही इस्माव अ, आरोपींवर अ, वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अन्वये कारवाई केलेली आहे. अ, सदर अ, गुन्हा प्रकरणाचा अधिकचा तपास अ, वनपरिक्षेत्र अधिकारी ललिता पाटील करत आहेत. Thank you.